राज्यामध्ये गावगाडा चालवणाऱ्या गावकऱ्यांसाठी आणि राज्यातील सरपंचासाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र ही कार्यरत आहे, जी अधिकृत राज्याची सरपंच परिषद आहे. सध्या अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये धरणे आंदोलन अशा प्रकारचा सोशल मीडियावर जो बातम्या चालवल्या जात आहेत, याच्याशी सरपंच परिषद महाराष्ट्रचा कुठलाही संबंध नाही. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सरपंच परिषदेच्या वतीनं मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारचं धरणं आंदोलन करण्यात येणार नाही. मी राज्यातील तमाम सरपंचांना विनंती करतो की आपल्या ज्या समस्या आहेत त्या सरकारी दरबारी मांडण्याचं काम सरपंच परिषदेच्या वतीने सातत्याने चालू आहे. यासाठी सरपंच परिषदेच्या वतीने कराड ते मुंबई असा मोर्चा काढण्यात आला होता. यात चार हजारापेक्षा अधिक सरपंच सहभागी झाले होते. सरकारच्या वतीनं साताऱ्यामध्ये काही मंत्री महोदय आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आपल्या मागण्या आपण मान्य करू, पण सरकारच्या वतीने कुठल्याही मागण्या आपल्या मान्य झालेल्या नाहीत. पंधरा लाखापर्यंतची जी कामं दोन हजार एकवीसचं जे परिपत्रक होतं शासनाचं त्याच्या आधारे करण्यात येत होते. मात्र मध्ये महाराष्ट्र राज्य कंत्राटदार असोसिएशन ही कोर्टात गेली आणि या कामाच्या संदर्भात सध्या सर्वत्र असं सांगितलं जातं की पंधरा लाख रुपयापर्यंतची कामं ही कोर्टाने रद्द केलेली आहेत. मात्र सरकारने जे दोन हजार एकवीसचं परिपत्रक होतं तेच मागे घेतल्यामुळं कोर्टाने जर परिपत्रक मागे घेतले असेल तर ती रिट पिटिशन याचिका ही खारिज कोर्टाने केलेली आहे. मात्र सरकारमध्ये गांभीर्याने राज्याच्या सरपंचांच्या वतीने मी सरकारला विनंती यापूर्वी अनेक वेळेस केलेली आहे, परंतु सरकारने गावगाड्याच्या मागण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु काही लोक सरपंच परिषदेमध्ये किंवा सरकारच्याच वतीने याच्यात घालून तुम्ही आंदोलन करा अशा प्रकारचा सध्या काम सरकारच्या वतीने सुरू झालेलं आहे. वास्तविक पाहता सरकारला गावगाडा चालवणाऱ्या खेड्यागावातील लोकांचं काही देणं घेणं नाही असं यावरून दिसतं. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेबांना हे माहीत नाही का की पंधरा लाखापर्यंतचे कामं ग्रामपंचायतचे रद्द केलेलं परिपत्रक शासनानं काढलं? यांनी कुठल्याही प्रकारे परिषदेला विश्वासात घेतलं नाही. त्यामुळं सरपंच परिषदेच्या वतीनं आज सर्व कागदपत्र आम्ही जमा केलेले आहेत आणि कोर्टामध्ये रिट पिटिशन याचिका या संदर्भात आपण हे शासनाचं जो परिपत्रक रद्द केलेलं आहे हे परिपत्रक पुन्हा ठेवावं किंवा पंधरा लाखापर्यंतची कामं का ग्रामपंचायतीला देणं गरजेचं आहे या संदर्भात सरपंच परिषद ही सक्षम आहे. परंतु काही लोकांनी ही रिट पिटिशन याचिका दाखल करायची आहे त्यासाठी पैसे मागण्याचा प्रकार चालवलेला आहे. राज्य सरपंच परिषद ही सक्षम आहे. आमचे राज्यातले पदाधिकारी किंवा राज्यातील सरपंच ही रिट पिटिशन याचिका दाखल करू शकतात. लवकरच आपण मुंबईमध्ये ही रिट पिटिशन याचिकावर फेरविचार करण्यासंदर्भात याचिका दाखल करणार आहोत किंवा उच्च न्यायालयामध्ये जाण्याचीही सरपंच परिषदेची तयारी आहे. मात्र अठ्ठावीस तारखेला कुठल्याही प्रकारचं धरणं आंदोलन राज्य सरपंच परिषदेच्या वतीनं करण्यात येणार नाही. दुसरा एक विषय आहे की ग्रामसेवक संघटना जी आहे, एका ग्रामसेवक संघटनेने त्यांच्या मागण्यासाठी किंवा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मागण्यासाठी काही धरणे आंदोलनं किंवा काही करत केलेलं आहे. त्यांच्या मागण्या हा अत्यंत रास्त आहेत. राज्य सरपंच परिषद नि निश्चित त्यांच्या पाठीमागे उभा आहे. परंतु काही मागण्यांसाठी ग्रामपंचायती बंद करून आम्ही गावाला वेठीस धरू शकत नाही. ग्राम गावाने किंवा ग्रामस्थांनी आम्हाला निवडून दिले. आता लाडक्या बहिणीची योजना असू दे किंवा अन्य जे प्रश्न आहेत, विम्याचे आहेत किंवा रोज गावकरी ग्रामपंचायतमध्ये येतात, त्यामुळे कुठलीही ग्रामपंचायत राज्यात बंद राहिलेली नाही. आणि अठ्ठावीस तारखेला या राज्यातील कुठलाही सरपंच हा मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करणार नाही, ही मी सर्वांना आवाहन करतो.